रामकृष्ण आणि संतांचे अभंग या मालिकेमध्ये संत जनाबाई, संत श्रेष्ठ जनाबाई यांनी पंढरीच्या वारकऱ्यांबद्दल एक अलौकिक गोष्ट अभंगाच्या माध्यमातून आपल्याला सांगितली आहे. पंढरीचा वारकरी त्याचे पाय माझे शिरी, हुका उत्तम चांडाळ, पाय ठेवीन कपाळ, होका उत्तम चांडाळ, वंद्य होय हरिहरा, सिद्ध मुनी ऋषीश्वरा, सिद्ध मुनी ऋषीश्वरा, होका उत्तम चांडाळ, पाय ठेवीन कपाळ, मुखी नाम गरजे वाणी, म्हणे नाम याची जणी, म्हणे नाम याची जणी, हुका उत्तम चांडाळ, पाय ठेवीन कपाळ. संत श्रेष्ठ जनाई माता आणि याच्यातून अभंगातून माध्यमातून पंढरीचा वारकरी त्याचे पाय माझे शिरी. जे पंढरीचे वारकरी आहेत त्यांचे पाय माझ्या शिरावर शिरसावंद्य आहेत, त्यांचे पाय माझ्या शिरावर असून द्यावेत. तो जातीने कर्माने होका उत्तम, उत्तम असेल, चांडाळ असेल, पायी ठेवीन कपाळ, पण तो पंढरीचा वारकरी असेल. कर्माने कुठलाही असून दे, जातीने कुठलाही असून दे, फक्त तो पंढरीचा वारकरी असायला पाहिजे. पंढरीचा वारकरी म्हणजे आपलं सर्वस्व जीवन त्या पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी ज्यांनी समर्पित केले असे. वंद्य होय हरिहरा सिद्ध मुनी ऋषीश्वरा, वंद्य होय हरिहरा, जो हरिहराचा सेवक आहे तो वंद्यच आहे. सिद्ध मुनी ऋषीश्वरा, सिद्ध मुनी आणि ऋषीश्वरांसारखा आहे, अशी उपमा आई देत आहेत. मुखी नाम गरजे वाणी, म्हणे नाम याची जणी.
मुखाने नाम आणि गर्जना कुणाची? त्या सख्या पांडुरंगाची. मुखी नाम गरजे वाणी ज्यांची, म्हणे नाम याची जणी. असे पंढरीचे वारकरी त्यांचे पाय माझे शिरी. जातीकडून पाहू नका, कर्माकडून पाहू नका, पण ज्यांचं जीवन समर्पित आहे त्या नामाशी, त्या भक्तीशी, त्यांना जातीकडून पाहू नका, वर्णाकडून पाहू नका, त्यांचे पाय आपल्या डोक्यावरती लावून घ्या. वारकरी संप्रदायामध्ये जो आम्ही कपाळावरती जो गंध लावतो, ते गंधाचं प्रतीक काय माहिती असेलच लोकांना, पण परत नवीन लोकांना सांगतो. हे जो गंध आहे ते चरण पदचिन्ह आहे, हे पाय आहे, वरती बोट समजा, खाली टाचेचा भाग. संतांचे चरण वारकरी संप्रदाय कपाळावरती धारण करतो आणि त्यांची ती बुक्का लावून त्यांची पूजा करतो. किती मोठी, किती मोठी भक्ती आहे. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय, मग राम नामी उपजे आवडी, सुख घडोघडी वाढो लागे. म्हणून त्या संतांचे चरणरज <clears throat> कपाळी वाहण्याची मोठी परंपरा वारकरी संप्रदायामध्ये. ते चरणरज, ते गोपिकांचे चरण गोपीचंद, तो गोपीचरण आपल्या माथ्यावरती धारण करावा आणि तिथे अष्टगंधाने व बुक्क्याने त्यांची त्या चरणाची पूजा करावी. हा त्यामागचा हेतू. कारण त्यांचे चरण आमच्या कपाळावरती लावल्यावर आमचा सहजच उद्धार होतो. अहो, एखाद्या मंत्र्याचं नाव सांगितल्याबरोबर आपल्याला VIP खुर्ची मिळते बसायला. इथे ते संतांचे चरण जो ज्यांच्या पाठी पांडुरंग मागे पुढे फिरतो, ज्यांच्या पाठीमागे पुढे देव त्यांच्याबरोबर राहतो, अशांची चरणधूळ जर आपल्या कपाळावर लावली तर आपणही त्यांच्यासारखे झालो. संत आपल्यासारखेच करून घेतात, ही जी अनुभूती प्राप्त होते. त्या गंधाचा सुद्धा तोच अर्थ आहे. रामकृष्ण हरी.